हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. तुम्ही बघता आहात माझ्या हातामध्ये हे पिंपळ पानं आहेत. याच्या ह्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. तर पिंपळ या वृक्षाबद्दल हां सुरुवातीला पिंपळ हा भारतीय उपखंडातला वृक्ष आहे. हा वृक्ष भिंतीवर, छपरावर, झाडावर, खड म्हणजे खडकावर, खांबावर कुठेही मिळतो. मोरेसी ह्या वटकुल वृक्षातला हा वृक्ष आहे. पिंपळाचं झाड ह्याचं आयुष्य खूप जास्त असतं, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला भारतीय संस्कृतीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. आणि पिंपळाच्या झाडाने म्हणजे या जे पानं असतात ना, तर या पानाच्या देठांपासून जो रस काढतात तर त्याच्यामुळे पोटदुखी किंवा जे सगळे आमविकार, वातविकार जे असतात ते दूर होतात बरं का. आणि या पिंपळाच्या झाडाला अक्षय वृक्ष असंही म्हणतात, कारण ह्याचं आयुष्यही खूप जास्त असतं. आणि ह्या पिंपळाच्या झाडाखालीच भगवान बुद्धांना हे झालं, ज्ञानाचा वृक्ष म्हणजे ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणून ह्याला बोधिवृक्ष असंही म्हणतात. ज्ञानप्राप्ती झाली म्हणून याला बोधिवृक्ष किंवा ज्ञानाचा वृक्ष असंही म्हणतात. तर हा जो वृक्ष आहे ना, हा मूळ वृक्ष हा बिहारमधल्या बोधगया इथे आहे. तर पिंपळाच्या झाडाचं आपल्या सगळ्यांच्या म्हणजे भारतीय लोकांच्या आयुष्यामध्ये वड, पिंपळ आणि औदुंबर या सगळ्या झाडांचं खूप महत्त्व आहे. मला जी छोटी छोटी माहिती विकिपीडिया देतोय ना, ती मी तुमच्याबरोबर शेअर करते बरं का. या झाडाचे औषधी उपचार खूप जास्त आहेत. हां, या झाडापासून लाख बनवतात. तुम्हाला आठवत असेल तर ती पोस्ट ऑफिसमध्ये अशी लाख आणि त्याच्यावरती ते सील मारलं जायचं, ती जी लाल रंगाची राख लाख असते ना, तीही पिंपळाच्या झाडापासून बनवतात. याच्या औषधाने बरेचसे व्रण हे दूर होतात. जे पोटाचे विकार असतात ना, उदरशूल वगैरे जे असतात, तर ते पिंपळाच्या पानाच्या रसामुळे ते दूर होतात. पिंपळाच्या फळांचा सुद्धा, पिंपळाचे जे छोटे छोटे फळं लागतात ना, तर ते पक्ष्यांना खूप आवडतात. तर त्यामुळे हे फळंसुद्धा पक्ष्यांमध्ये खूप फेमस आहेत बरं का. ह्या सालींचा काढा हा पौष्टिक आणि उष् शक्तिवर्धक असतो. ह्या सालांपासून, पिंपळाच्या झाडाचे जे साल असतं ना, ह्याच्यापासून लाल रंग तयार होतो आणि त्या लाल रंगामध्ये बौद्ध भिक्खू जे असतात ना, तर ते त्यांचं वस्त्र तयार करतात. त्यामुळे बौद्ध भिक्खूंचा वस्त्राचा रंग रंग जो असतो ना, तो लाल असतो. आणि हे इतकं जुनं आहे की हा हडप्पा आणि मोहेंजोदडोच्या जे उत्खनन झालं तर त्याच्यामध्ये नाण्यांवर पिंपळाच्या पानांचं असा आकृती आहे. तर इतकं जुनं हे पिंपळाचं पान आहे.
भारतीय समाजामध्ये पिंपळाचं पान हे अतिशय मानाचं आणि पूजनीय असं स्थान आहे. हिंदू संस्कृतीमध्ये पिंपळाचं झाड तोडू नाही असा दंडक आहे. पिंपळाच्या पानावरती मुंजा असतो. <laughs> मुंजा पिक्चर पाहिल्यावर तुम्हाला माहिती असेल. पण मी आम्ही मुडावदला गेलो होतो तर तिथे पिंपळाच्या झाडाच्या तिथे असं बोलले होते की पिंपळाच्या पानावर मुंजा असतो आणि ते झाडाचे पानं असे सळसळ सळसळ हालायला लागले होते. <laughs> आम्हा मैत्रिणींना अजूनही त्या गोष्टीची आठवण येते, कारण कुठूनही वारा नव्हता आणि मी असं बोलल्यावरती तिथे हा असा वारा सुरू झाला. तर जाऊ द्या, ती एक गोष्ट वेगळी आहे. तर अश्वत्थ मारुतीचं पिंपळाच्या झाडाखाली हे स्थान असतं हं. आणि हा पिंपळ जो असतो हा पुण्यकारक म्हणून वर्णला आहे. श्रावण महिन्यामध्ये शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळ हा पुष्य नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. एवढं काही लक्षात ठेवायची गरज नाही, पण पिंपळाचे पानं जे असतात ना हे अतिशय महत्त्वाचे असतात. तर पिंपळाच्या पानांबद्दल हं थोडंसं. पिंपळाच्या पानावरती तरुणांचं खूप प्रेम असतं आणि पिंपळ पानावरती कितीतरी जणांच्या वह्यांमध्ये तुम्हाला ते जाळीदार असं पिंपळाचं पान तुम्ही पाहिलेलं आठवत असेल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ठेवलेलं असेल. त्यामुळे पिंपळ पानाविषयी सगळ्यांनाच खूप उत्सुकता असते. लोकांचं इतकं प्रेम असतं पिंपळ पानावरती की ते आपल्या वही पुस्तकामध्ये पिंपळाचं पान ठेवतात. आपल्या प्रेमाच्या वाटेवरचं, कोवळ्या वाटेवरचं हे पहिलं पहिलं असं पिंपळ पान जे असतं ना ते प्रत्येकाच्या भावविश्वाशी जोडलं गेलेलं असतं. पिंपळ हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडापासून, खोडी खोडापासून किंवा सालीपासून, पानापासून सगळ्या गोष्टींचे, फळापर्यंत प्रत्येक गोष्टीचे हे अतिशय जास्त उपयोग आहेत. पिंपळाचं झाड हे जणू काही घरातल्या कर्त्या पुरुषासारखं असतं. कर्ता पुरुष जसं घरातल्या सगळ्यांच्या गरजा भागवतो तसंच पिंपळाचं पान हे सगळ्यांच्या गरजा भागवतो. त्यामुळे पिंपळाचं पान हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर ह्या पिंपळ पानाबद्दल, पिंपळाचं झाड हे अतिशय महत्त्वाचं आहे. या पिंपळ पानाबद्दल मी एक कविता केलेली आहे, स्वप्न पिंपळ पानाचं. हं? ऐका. त्याआधी सर्वप्रथम मी तुम्हाला तुमच्याबरोबर ह्या पिंपळ पानाच्या ज्या अवस्था आहेत ना त्या हे करते. याच्यापेक्षा सुद्धा नाजूक असे गुलाबी लालसर असे पानं असतात बरं का, पण मी ते मुद्दामच तोडले नाही कारण मला ते कोवळे पानं तोडावीशी वाटले नाही. जे काही नॅचरली पडलेले पानं होते ना ते मी आणलेले आहेत. तर पहिल्यांदा अशी ही छान हिरवीगार अवस्था असते. त्यानंतर हे थोडंसं असं पिवळं होत जाणारं पान, त्यानंतर ह्या पिंपळ पानाला अशी हलकीशी जाळी पडायला लागते. तुम्हाला दिसली का जाळी? आणि हे सगळ्यात जास्त जाळी पडलेलं असं पिंपळ पान.
है ना? तर ह्या जाळी पडलेल्या पिंपळ पानावरती बऱ्याच जणांनी आपल्या कलाकृती रेखाटलेल्या आहेत, आपले लेख लिहिलेले आहेत पूर्वीच्या काळी, कारण ह्या निसर्गाच्याच संबंधी सगळे असायचे की नाही. तर पिंपळ पानावरती बऱ्याच जणांनी लिहिलेलं आहे. मला आठवतं माझ्या मावशीने त्याच्यावरती शिवाजी काढला होता, नीट लक्षात नाही माझ्या, पण पिंपळ पानावरती, या जाळीदार पिंपळ पानावरती तिने चित्र काढलेलं होतं <laughs> आशू मावशीने. तर स्वप्न पिंपळपान. हं, एकदा पानाला पडलं स्वप्न जाळीदार पिंपळ पानाचं, एकदा पानाला पडलं स्वप्न जाळीदार पिंपळ पानाचं, आठवणींच्या मानाचं. आपल्या वहीमध्ये आठवण म्हणून आपण ठेवलेलं असतं ना, आठवणींच्या मानाचं मन कातरलं, हळूच खुणावलं, जाळीदार भरजरी सोनेरी वस्त्रजरी. कारण पिंपळपान हे सोनेरी दिसायला लागतं हं जाळी पडल्यावर. जाळीदार भरजरी सोनेरी वस्त्रजरी, आयुष्य उसवलंय प्रत्येक रोमा रोमा गणिक. जाळीदार पिंपळपान झाडावरल्या हसऱ्या नांगत्या पानांकडे पाहून म्हणतंय, जाड जाळीदार पिंपळपान झाडावरल्या हसऱ्या नांगत्या पानांकडे पाहून म्हणतंय, जोवर आहे कातडी हिरवी, जोवर आहे कातडी हिरवी, तोवर मानानं जगून घे, तोवर मानाने जगून घे, नाहीतर पुढे रोम रोमातून, नाहीतर पुढे रोम रोमातून म्हणजे छिद्रा छिद्रांतून हिरवेपण दूर दूर पळेल, हिरवेपण दूर दूर पळेल, तोवर हसून घे जगून घे वाऱ्यासंगे डोलून घे, तोवर हसून घे जगून घे वाऱ्यासंगे डोलून घे. ऐक माझं, ऐक माझं, नको पाहू स्वप्न, नको पाहू स्वप्न जाळीदार पिंपळ पानाचं आठवणींच्या मानाचं. ऐक माझं, नको पाहू स्वप्न जाळीदार पिंपळ पानाचं आठवणींच्या मानाचं. तर असं हे पिंपळपान आणि ही भावना मी माणसाच्या जशा अवस्था असतात ना, बाल्यावस्था, किशोरावस्था, तरुण अवस्था, प्रौढ अवस्था आणि मग वृद्धावस्था, तर ह्या ह्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते मला कॉमेंट करून मला नक्की सांगा. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत असंच मस्त हिरवंगार आयुष्य हे जगून घ्यायचं, सगळ्यांनी आनंदी राहायचं, छान राहायचं, तब्येतीची काळजी घ्यायची. आणि त्याच्याशी मॅचिंग म्हणून हा थोडासा ड्रेस घातलेला आहे. <laughs> तुम्ही म्हणाल कोणाचं काय कोणाचं काय, मला आवडतं ह्याबद्दल बोलायला म्हणून मी बोलते. धन्यवाद सगळ्यांना मनापासून. सगळेजण छान आनंदात राहा. हं, have a good day. Minal Adwait.